या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर.
सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी. गोवा आणि मुंबईनंतर आता सोलापूर थेट इंदोरशी हवाई मार्गाने जोडले जाणार आहे. सोलापूर मुंबई विमानसेवेला मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहून स्टार एअर या कंपनीने याची सेवा विस्तार करून इंदोरपर्यंत करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. स्टार कंपनीच्या या निर्णयामुळे सोलापुराच्या व्यापार आणि पर्यटनाला याची मोठी चालना मिळणार आहे. विमान थेट इंदोरला न जाता हा विमान मुंबई मार्गाने जाणार आहे. विमानाचा वेळापत्रक असा असेल: मुंबई, सोलापूर, इंदोर. सोलापुरातून हा विमान दुपारी 2 वाजून 50 मिनिटांनी सोलापूरहून मुंबईसाठी रवाना होईल, तर मुंबई येथे आगमन दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी मुंबईत पोहोचेल, तर 45 मिनिटाचा मुंबई येथे थांबा असेल. हा विमान मुंबई येथून दुपारी 4 वाजून 45 मिनिटांनी मुंबईहून इंदोरसाठी रवाना होईल, तर इंदोर येथे सायंकाळी 5 वाजून 50 मिनिटांनी इंदोरला पोहोचेल. ही विमानसेवा स्टार एअर कंपनीकडून देण्यात येणार आहे. सदरची विमानसेवा ही सोमवार, बुधवार व गुरुवार अशी आठवड्यातून 3 दिवस असणार आहे, अशी माहिती विमान व्यवस्थापकांनी दिली आहे. पहा.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.